गोंधळाला.
आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
आई गंबाबाई आज आली गोंधळाला.
आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
आली गोंधळाला ताशा वाजवा संबळाला.
अरे आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला.
आली गोंधळाला ताशा वाजवा संबळाला.
अरे आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला.
टाळवाल्या दादा टाळ वाजीव जोरात.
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 वाजीव जोरात आली या दारात.
वाजीव जोरात आज आली या दारात.
वाजीव जोरात आंबा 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 आली या दारात.
अरे सह्याद्रीच्या सेवकार घाई कर लवकर.
सह्याद्रीच्या सेवकार घाई कर लवकर.
अरे सह्याद्रीच्या सेवका घाई कर लवकर.
सह्याद्रीच्या सेवका घाई कर लवकर.
अरे स्वराज्यासाठी तुझा लावर हात भार.
स्वराज्यासाठी तुझा लावर भार.
अरे स्वराज्यासाठी तुझा लावर हात भार.
स्वराज्यासाठी तुझा लावर हातभार.
हे बघ.